सतरा तारखेला सतरा मार्चला नागपूरमध्ये जो हिंसाचार झाला, त्या ठिकाणी जे दंगल उद्भवली त्याला कारणीभूत कोण आहे असा प्रश्न सर्व जनतेच्या मनामध्ये आहे. याला जबाबदार कोण? पोलिसांना जनता जाब विचारते आहे की याची याला जबाबदार कोण आहे या घटनेला. कारण असं की सतरा तारखेला शिवाजी महाराजांचा तिथीप्रमाणे जन्मदिवस होता. अशा परिस्थितीमध्ये सर्वच इकडे कार्यक्रम होते आणि अशा परिस्थितीमध्ये महाला महालच्या भागामध्ये महाल हा तसा विभाग शांत आहे, शांत राहतो, कारण त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचं घर आहे आणि तो परिसर पूर्णपणे शॉपिंगचा असलेला परिसर आहे. आणि अशा परिसर अशा परिसरामध्ये मुद्दाम होऊन कोणीतरी त्या ठिकाणी दुपारी औरंगजेबाचा पुतळा जाळतो आहे आणि त्याचबरोबर काही अफवासुद्धा याने प पसरवण्यात आल्या होत्या की त्या ठिकाणी हिरवी चादर याने जाळलेली आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी सुरुवात जी याने झालेली आहे त्या सुरुवातीपासून तर रात्री जे राडा झाला त्या ठिकाणी त्या सर्व प्रकरणाची चौकशी नीट चौकशी होणं याने गरजेचं आहे. मी तर म्हणेन की यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक एस आय टी निर्माण करावी आणि एस आय टी डायरेक्ट न्यायालयाच्या अधिपत्याखाली ठेवावी, जेणेकरून कोणी सुटता कामा नये. ज्या ठिकाणी पोलिसांवरती ब ब त्या ठिकाणी मारण्यात आलं, पोलिसांवरती हल्ला करण्यात आला, पोलिसांवरती घराघरामध्ये घुसून त्या ठिकाणी अत्याचार करण्यात आला, तोडफोड करण्यात आली, गाड्या गाड्या पेटवण्यात आल्या, हा एवढा मोठा त्या ठिकाणी हिंसाचार जो झालेला आहे, या हिंसाचाराचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना कुठंतरी शासन, कडक शासन याने झालं पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्या ठिकाणी असं म्हणेन मी की हा जो छावा पिक्चर आला होता, छावा पिक्चरमध्ये जे त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीनं छळ केला होता औरंगजेबानी, आणि औरंगजेबाचा मृत्यू त्या ठिकाणी जो नगर जिल्ह्यामध्ये झाला आणि त्यानंतर त्याचा त्या त्याची बॉडी आणून या ठिकाणी औरंगाबादला त्याला गाडण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे. आता ही समाधी आहे त्याला वर्ष झाले तीनशे वर्षापेक्षा जास्त वर्ष याने झालेली आहेत, चारशे वर्ष याने झालेले आहेत आणि चारशे वर्ष झालेल्या असल्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा तो औरंगजेबाचा मुद्दा बाहेर काढून या ठिकाणी काही राजकीय पक्ष आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी काही राजकीय पक्ष तरुणांची डोकी भडकवत आहेत आणि मुद्दाम होऊन या ठिकाणी महाराष्ट्र कसा अशांत राहील, महाराष्ट्रामध्ये कशा दंगली घडतील आणि त्याचा फायदा कसा आपल्याला उठवता येईल अशा प्रकारची घाणेरडं राजकारण या ठिकाणी खेळण्यात येत आहे. मी तर असं म्हणेन की ज्या पद्धतीनं हे हा सगळा खेळ सुरू आहे याला कुठंतरी अनेक पक्ष जबाबदार आहेत. याची चौकशी एस I T मार्फत याने झाली पाहिजे आणि या ठिकाणी जे जे आरोपी असतील त्यांना कडक शासन याने व्हायला पाहिजे. परंतु औरंगजेबाच्या जी जी समाधी आहे त्या ठिकाणी ती असली पाहिजे की नसली पाहिजे याच्यावर याच्या संदर्भामध्ये वाद होऊ शकतो. परंतु ज्या दंगली घडवण्याचं जे कारण आहे, दंगली मुद्दा म्हणून याने घडवण्यात येत आहे, हे कुठंतरी समाजासाठी फार मोठं नुकसानाची बाब आहे आणि अशा पद्धतीच्या दंगली थांबल्या पाहिजेत. आणि आज नागपूरमध्ये झालेत, नागपूरमध्ये तर हे म्हणे मुद्दाम होऊन नितीन गडकरींच्या विरोधामध्ये काही त्यांच्याच पक्षातले काही लोक तर नाहीत ना, कारण तो एरिया का निवडण्यात आला अशा प्रकारची शंका लोकांच्या मनामध्ये येते आहे. आणि म्हणून या सर्व बाबीची चौकशी होण्यासाठी एस I T निर्माण करण्यात यावी अशा प्रकारची Republican Party of India Athawale या पक्षाची पक्षाच्या वतीनं मी मागणी करतो. आणि जे कोणी याने पकडलेले आरोपी आहेत त्या सर्व आरोपींपैकी जे बेगुन्हा आरोपी असतील त्यांची सुटका करावी आणि जे खरोखर त्या ठिकाणी जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कडक शासन याने व्हायला पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे.